आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं कथालेखन बघणार आहोत. सो कथेचे मुद्दे आपल्याला दिलेले आहेत, त्याच्यानुसार आपल्याला ही कथा किंवा कहाणी पूर्ण करायची आहे. तर मुद्दे काय आहेत? मोर आणि कोकिळा दोघे मित्र, मोराला स्वतःवर खूप गर्व, कोकिळेला चिडवणे, नदीकाठी फिरणे, पाऊस चालू, कोकिळेचे कौतुक करणे, मोर मनात खजील होणे आणि क कोकिळा उंच भरारी घेणे. अशा प्रकारचे आपल्याला पॉईंट्स दिलेले असतात आणि त्याच्यावरून आपल्याला ही जी कथा आहे किंवा स्टोरी आहे कंप्लीट करायची असते. तर आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या स्टोरीला हेडिंग द्यायचं असतं, म्हणजेच त्याचं नावसुद्धा द्यायचं असतं. तर कशा प्रकारची स्टोरी आपण कंप्लीट करू शकतो किंवा कशा प्रकारे करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता मी स्टोरीला नाव दिलेलं आहे मोर आणि कोकिळा, तुम्ही तुमच्या प्रकारे नाव देऊ शकता. सो पहिला आहे पॅराग्राफ, मोर आणि कोकिळा दोघेही मित्र होते. सुरुवात कशी करायची आहे? मोर आणि कोकिळा दोघेही मित्र होते. मोराला स्वतःवर खूप गर्व होता आणि मोर काय होता तर गर्विष्ठ होता. त्याला असं वाटायचं की मी खूप सुंदर आहे. तो कोकिळेला नेहमी तिच्या रूपावरून चिडवत असे आणि तो कोकिळेला नेहमी चिडवायचा की तू अशी काळी आहे वगैरे. कोकिळेला फार वाईट वाटत असे आणि हे सगळं ऐकून कोकिळेला खूप वाईट वाटायचं. सेकंड पॅरेग्राफ आहे, एकदा दोघे नदीच्या काठावर फिरत असताना मोराने कोकिळेला विचारले. मग एकदा ते दोघं जण नदीच्या काठावरती फिरत होते, कारण दोघे मित्र होते. सो त्यांनी काय विचारलं, मोराने काय विचारलं, अगं माझ्याकडे तर सुंदर रूप आहे, म्हणजे मी तर खूप सुंदर दिसतो, माझ्याकडे खूप छान छान फेस आहे वगैरे, तुझ्याकडे काय आहे? म्हणजे माझ्याकडे तर एवढं सगळं म्हणजे छान छान रूप आहे, म्हणजे काय तर मी सुंदर दिसतो, तुझ्याकडे असं काय आहे? तेव्हा कोकिळा शांतपणे म्हणाले. मग कोकिळा काय म्हणते, चिडते का ती त्याच्यावरती? तर नाही, ती सावकाश बोलते, अरे दादा माझ्याकडे गोड आणि आकाशात उंच उडण्यासाठी पंख आहेत. कोकिळा काय म्हणते, अरे दादा माझ्याकडे काय आहे तर गोड आवाज आहे आणि आकाशात उंच उडायला पंख पण आहेत. मग मोराकडे आवाज होता का? उन म्हणजे कोकिळा जसं गाणं गाते तसं मोर गाऊ शकतो का? नाही. आ, कोकिळा जशी आकाशात उडू शकते तसे मोर उडू शकतो का? तर नाही. मोर आकाशात जास्त उंचावरती उडू शकत नाही. उडतो तो पण खूप उंचावरती नाही उडू शकत, कारण मोराचं वजन जास्त असल्यामुळे तो जास्त उंच किंवा जास्त लांबपर्यंत उडत जाऊ शकत नाही. मोर अभिमानाने म्हणाले, हो का, त्यात काय झालं, माझ्याकडे पण मोहक पिसारा आहे. मग मोर काय बोलतो, अरे वा, त्यात काय झालं, तुझ्याकडे आवाज आहे, तुझ्याकडे पंख आहेत, म्हणून काय झालं, माझ्याकडे तर खूप छान असा पिसारा आहे. मग हे ऐकून कोकिळा शांत झाले. माझ्याकडे पण मोहक पिसारा आहे, पंख आहेत, माझ्याकडे पण पंख आहेत, माझ्याकडे पण पिसारा आहे. हे ऐकून कोकिळा शांत बसते, बोलते ह्याच्या नादी लागून काय फायदा नाही आहे. त्याच्यानंतर तेवढ्यात पाऊस सुरू झाला आणि पुढच्या पॅरेग्राफमध्ये काय लिहायचं आहे तर तेवढ्यात पाऊस चालू झाला आणि कोकिळा गाऊ लागली. पाऊस चालू झाला तसं कोकिळा गायला सुरुवात केली. ते ऐकून मोर मनात खजील झाला. खजील झाला म्हणजे काय, तर त्याला पश्चाताप व्हायला लागला. अरे बापरे, ह्याच हिचा आवाज एवढा सुंदर आहे, मी उगाचच तिला असं बोललो. त्यामुळे त्याला मनामधून असं खूप असं पश्चाताप वाटत होता, वाईट वाटत होतं. पण तोपर्यंत इकडे तर कोकिळेने आकाशात उंच भरारी घेतली होती आणि मोराला खूप वाईट वाटत होतं, मोर काहीतरी बोलणार, तेवढ्यात कोकिळा आकाशात उंच उडून सुद्धा गेली होती. म्हणजेच काय, तर आपण कोणाकडे लक्ष नाही द्यायचं की हा मला असं बोलेल तो तसं, आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे. म्हणजेच काय, कोकिळा स्वतःचं काम करत राहिली आणि मोराशी मैत्रीसुद्धा तिने कंटिन्यू तशीच केली. आपल्या स्टोरीचं तात्पर्य काय येणार आहे, तर कधीही कोणाला कमी लेखू नये. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला बघून आपलं मत बनवतो की हा असा असेल, हा तसा असेल, तर असं आपण मत बनवायचं नाही. कारण कारण कोणत्या व्यक्तीमध्ये कोणती क्वालिटी आहे हे आपल्याला माहीत नसतं. अशा प्रकारे तुम्हाला ही स्टोरी कंप्लीट करायची आहे. सो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.